श्री संत मुक्ताबाई माता मेहुण दर्शन. जाईन तू, जाईन जाईन.
नाही का, मी ना मग त्याच्या.
मग येऊ दे ना, काही प्रॉब्लेम नाही. दर्शन घेतोय, लाईव्ह दर्शन आहे आपलं. राहू दे, चालतंय. श्री संत मुक्ताबाई माता मेहुण.
दूर बरोबर.
आधी मिली मामा, आधी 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 आधी.
नंतर करणार मिलिंद.
अरे आबा.
नाही बाबांनी.
आलो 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 ना.
नाही नाही, आले नाही आले वापिस या.
लाज वाटते का आपल्याला फोटो?
हा, अशी या.
बरोबर पकड आता. उभा पकड हा असं.
आता मस्त.
चला.
आता चिंटूचे बी काढ गं.
लाईव्ह केलाय, लाईव्ह चॅनलचं, यूट्यूब चॅनलचं. श्री संत मुक्ताबाई मंदिर मेहुण, श्री क्षेत्र मेहुण या ठिकाणी आपण आलेलो आहे. स्नेहल, तेर तेरा लोक लाईव्ह आहे. हां हां बघा, आज आपण दर्शन घ्यायला आलेलो आहे श्री संत मुक्ताबाई माता मेहुण या ठिकाणी. खूप सुंदर असं वातावरण आहे या ठिकाणी. बघा, आपण दर्शन घेतोय आपण.
आजूबाजूचा परिसर जो आहे तो खूप सुंदर आहे. या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी बसायला पण खूप छान जागा आहे. तापी नदीच्या काठावरती आहे. चला आपण आता नदीकडे जाऊ. समोरच या ठिकाणी संत मुक्ताबाई, श्री संत मुक्ताबाईची आरती लावलेली आहे. आपण आता तापी नदीकडे जाऊ. नदीमध्ये पैसे टाक झाडून लगेच.
संगमाचं पाणी आहे, कसंही झालं तरी.
जाऊ दे नितीन.
या हाताने वर.
चिओ चिओ मागून
बघा,
ठीक आहे.
कारण दोन नद्यांचं पाणी या ना, काय सेटिंग चेंज केली वा? काय तरी चेंज तुझा फोटो काढतो
हे तापी नदीचं आपण एकदम असं किती सुंदर असं दृश्य आहे या ठिकाणी.
हा, तिकडेच पाय. हा, मग थोडं इकडे तिकडे जा. हा, बस परफेक्ट.
तापी नदीचं दृश्य दिसतंय आपल्याला आपल्या समोर सुंदर. श्री श्री क्षेत्र मेहुण या ठिकाणी आलेलो आहे आपण आज.
खूप छान असं रूप आहे या ठिकाणी. बघा या बाजूच्या ह्याच्यात बसण्यासाठी पण व्यवस्था खूप चांगली केलेली आहे.
पाणी भरी झालं ना.
पंचवीस लोक. हा मग
हे वा.
बाहेर मस्त बसू शकतो आपण. हा. भाऊ <laughs> पंचवीस लोक होते लाईव्ह. इकडे चालू आहे बरं लाईव्ह. ऐक पाहत आहे ना लोक <laughs> युट्यूबवर आपल्याला चालतं. चिंटू, पंचवीस लोक लाईव्ह होत्या, आता आपण लाईव्ह केलं तर आता एकच आहे कोणतरी.
बस ना, बस.
येतो दोन मिनिटात येतो, येतो एक मिनिट झाला फक्त.
का का तो आपला फोटो आपला इथे असं एकच आहे.
बसायचं म्हणतो
तुम्ही बसा नाही.
कोणाला
हे बघ, त्या पोऱ्याला बोलवतो मी. पण तो कोण असेल जेवू घालतो.
बापा तुमचा वाईट.